एकोणपन्नासाव्या बीड जिल्हा ग्रंथालय संघाच्या अधिवेशनाचे सन्माननीय अध्यक्ष, माफ करा मला आता अडचण अशी झाली की सगळ्यांचे नाव घेण्यापेक्षा मी सन्माननीय व्यासपीठ म्हणतो. हा, सन्माननीय व्यासपीठ आणि या अधिवेशनासाठी उपस्थित असणाऱ्या बीड जिल्ह्यामधल्या सर्व ग्रंथालयाचे सन्माननीय ग्रंथपाल, कर्मचारी, या अधिवेशनासाठी उपस्थित असणारे या गावचे सर्वप्रथम नागरिक, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रांनो, खरं म्हणजे सर्वप्रथम या एकोणपन्नासाव्या ग्रंथालयाच्या बीड जिल्हा ग्रंथालयाच्या वार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. कार्यक्रम किती मोठा आहे, किती छोटा आहे हे कुठल्याही माणसांच्या संख्येवरती ठरत नसतं. त्या कार्यक्रमाची उंची आणि त्या कार्यक्रमाचं महत्त्व हे त्याचं एकूण समाजामध्ये किती महत्त्व आहे आणि ही चळवळ या ग्रंथालयाचं महत्त्व हे कशा पद्धतीनं आणि कितपत महत्त्व आहे याच्यावरती हे अधिवेशन कशा पद्धतीने आहे याची जाणीव असणाऱ्यापैकी मी एक छोटासा वाचक म्हणून मी या जबाबदारीनं उद्घाटनाच्या प्रसंगी बोलण्याचा प्रयत्न करेन. कारण मी लहान असल्यापासून ढाकळे सरांना, कांबळे सरांना बघतोय आणि सुधीर चाटे सरांच्या वडिलांना पण मी बघितलेलं आहे की या सगळ्या ग्रंथालय चळवळी अंबाजोगाईमध्ये कशा पद्धतीने चालत होत्या आणि म्हणून ही काही एवढी सहज आणि सोपी गोष्ट नाही आहे. पण मला जो बहुमान आपण सगळ्यांनी दिला त्यामध्ये मी आपणा सर्वांचे सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो आणि या प्रसंगी फार वेळ न घेता या अधिवेशनाचं प्रस्तावना करताना सुधीर भाऊंनी जी गोष्ट सांगितली की ज्या गावामध्ये हे अधिवेशन होत आहे आणि सकाळची जी ग्रंथदिंडी निघाली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय वगैरे उपस्थित होता. खरं म्हणजे ही भूमी जेवढी वारकरी संप्रदायाची आहे तेवढीच तुकडोजी महाराजांचा सुद्धा एक प्रोग्रेसिव्ह सुधारणावादी विचार घेऊन सातत्यानं काम करणारं हे गाव आहे. आणि नुकताच मी अभिमानानं सांगेन की महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या गावाने केलेलं आहे. जो आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं योगायोगानं वारकरी संप्रदायातले सुद्धा या ठिकाणी सगळे लोक आहेत.
शेतकरी कीर्तन महोत्सव, ज्या खऱ्या अर्थानं संत तुकारामांनी ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा बरे झालो कुणबी झालो, म्हणजे या पद्धतीनं जे कष्टकऱ्यांचं संत वाङ्मय, श्रमिकांचं वाङ्मय या संत साहित्यातून निर्माण केलं, त्या संत तुकारामांच्या विजेच्या निमित्तानं या गावामध्ये सलग मागच्या दोन तीन वर्षापासून एक मोठा शेतकरी कीर्तन महोत्सव होतोय आणि हे गाव अत्यंत महत्वाची भूमिका त्याच्यामध्ये निभावत आहे. साहेब, थोडे थोडके नाही, एकवीस गावं एकत्र येतात आणि या कीर्तन महोत्सवामध्ये कोणाचाही पट्टी अशी मोठ्या प्रमाणात वसूल केली जात नाही. एकवीस गावं आपल्या भाकरी आपल्या घरातून घराघरातून बनवले जातं साहेब, आणि इथं आणून ह्या गावातले लोक पुढाकार घेऊन वरण पिठलं जे काही शक्य आहे ते बनवतात. कुठलाही पाची पकवान त्या सप्त्यामध्ये केले जात नाही. म्हणजे असं एक चळवळीचं वैभव निर्माण करणारं हे गाव आणि या गावामध्ये हे एकोणपन्नासावं वार्षिक अधिवेशन ग्रंथालयाचं होत आहे. आणि ही चळवळ खरंच या अपेक्षा आपण व्यक्त करतोय कापसे सर, की तरुण पिढी आणि नव्या नव्या आव्हानं, ज्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उल्लेख तुम्ही तुमच्या भाषणामध्ये केला की आता पुस्तक वाचणं यापेक्षा मोबाईलवरचा शॉर्ट मेसेज वाचून मला किती ज्ञान प्राप्त होईल याच्यावरती आज सगळं तंत्रज्ञान आलेलं आहे. एवढं पुस्तक बघून मी हे कवा वाचू मला, कारण मला व्हिडिओ सुद्धा बघताना जर तो एक मिनिटाचा असेल तर मी बघतो, जर जास्त वेळाचा असेल तर तेवढं बघण्याचं सुद्धा पेशन्स आणि संयम आज या पिढीकडे राहिलेला नाही आहे. आणि एवढा मोठा ग्रंथ आणि पुस्तक वाचणं या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला ही ग्रंथालयाची चळवळ पुनर्जीवित करण्याचं मोठं आव्हान या तरुणांनी स्वीकारलेलं आहे. पवन असतील किंवा सुधीर असतील, ही सगळी तरुण मंडळी या सगळ्या ग्रंथाच्या माध्यमातून करते आहे. आणि म्हणून आव्हानं मोठी आहे. जर ज्या ग्रंथालयाने खऱ्या अर्थानं या देशाच्या प्रगतीमध्ये किंवा चळवळीमध्ये मोठा सहभाग नोंदवलेला आहे, स्वातंत्र्य लढ्याचं आंदोलन असेल, परिवर्तनाचं आंदोलन असेल, या समाजाच्या म्हणजे प्रगतीचं आंदोलन असेल, ह्या सगळ्याची केंद्रबिंदू ग्रंथालय असायची. एखाद्या पेपरमध्ये एखाद्या साहित्यामध्ये आलेली बातमी वाचून ती लोक बनायची. आज ती जागा कुठंतरी वेगळ्या ठिकाणी घेतली आहे. आणि म्हणून हे ग्रंथालयाचं अधिवेशन याही एकविसाव्या आणि बावीसाव्या शतकाच्या उंबरठ्यावरती आपल्या ग्रंथाचं, आपल्या पुस्तकाचं महत्व जे प्राचीन काळापासून आलेलं आहे ते अधोरेखित करण्याची मोठी जबाबदारी आज आपल्यावरती आलेली आहे. आणि जर वाचन संस्कृती संपली तर आपले सगळे जे काही मूल्य आहे समाजामध्ये, खरं म्हणजे हे मूल्य जर जोपासले नाही आणि ते जोपासण्याचं सगळ्यात मोठं काम जर कशातून होत असेल तर या वाचन संस्कृतीमधून आणि ग्रंथालय संस्कृतीमधून होत असेल. आणि ती आता अत्यंत काळाची गरज आपल्याला निर्माण झालेली आहे की आपल्या लहान लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या गोष्टीमधून, वेगवेगळ्या कथाकथेमधून, पण त्या कथाकथा सुद्धा माफ करा त्या वैज्ञानिक दृष्टिकोन देणाऱ्या असाव्या, जे विवेकी चळवळ निर्माण करणाऱ्या किंवा विवेकवाद निर्माण करणाऱ्या असाव्या, त्या लेकरांना चिकित्सकपणे खरं काय खोटं काय समजणाऱ्या आणि उमगणाऱ्या असाव्या. अशा प्रकारचं साहित्य, अशा प्रकारची वाचन संस्कृती आपल्याला येत्या काळामध्ये निर्माण करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण या तंत्रज्ञानाचा उपयोग सुद्धा एका बाजूला वैज्ञानिक प्रगतीचा मोठा बोलबाला केला जातोय, मंगळावर जाण्याचा आणि मंगळावर घर बांधण्याचा आणि सजीव सृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, आणि दुसऱ्या बाजूला आज या सगळ्या परिस्थितीमध्ये मी ऐकत होतो की नक्कीच चाळीस टक्क्याची गोड बातमी आपण दिलेली आहे, वाढ होईल, सगळं होईल, परंतु माफ करा हे राजकीय व्यासपीठ नक्कीच नाहीये, मी याचं भान राखते. बातमी ही दिली किंवा मला आता साहेब सांगू लागले की बाबा मंत्री महोदय दादांनी फार चांगला दृष्टिकोन घेतलेला आहे, चाळीस टक्के तरतूद केलेली आहे, पण या ठिकाणची सरकार ही सार्वजनिक उपक्रम, जी सार्वजनिक वाचनालय, सार्वजनिक उपक्रमावरची तरतूद मोठ्या प्रमाणात कमी करू लागलेली आहे आणि आभासी आणि राजकीय आणि निवडणूक केंद्रित तरतुदी मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे. मग ती आरोग्य असेल, शिक्षण असेल कोकळे साहेब, किंवा वाचनालय ग्रंथालय असेल, जी खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीची आणि संविधानाची मूल्य जोपासून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारी जी जी काही सार्वजनिक क्षेत्र आहे, ही क्षेत्रांची तरतूद मोठ्या प्रमाणात कमी केली जाते आहे आणि नको त्या ठिकाणी हे सगळा पैसा डायव्हर्ट केला जातोय. हा सुद्धा मोठी उणीव आपल्याला या सगळ्या माध्यमातून दिसून येते आहे. पण आज ही जी माणसं मोठ्या ताकदीनं आणि यांना काम करतायत त्यांच्यामुळे तरी किमान ही काही ग्रंथालय आज टिकून आहे, ह्या सुद्धा येत्या काळामधलं आपलं मोठं आव्हान असणार आहे. आणि मला नक्कीच अभिमान या गोष्टीचा वाटतंय की आम्ही सुद्धा आमच्या या सगळ्या परिसरामध्ये कॉम्रेड बापूसाहेब देशमुख जे आप्पांचे सहकारी राहिलेले आहेत, ज्यांनी या परिसरामधलं एक the seat of the Vikramaditya या परिसरामधला इतिहास असा आहे साहेब आमचा की एकही भांडण पोलीस स्टेशनला जात नव्हतं. बापूसाहेब देशमुखांचं ढाळच म्हणजे न्यायालय होतं. त्यांच्या नावानं आम्ही एक वाचनालय या ठिकाणी चालवतोय. आता म्हणून त्यांना विनंती केली होती की आता आता या एक तीन मजली इमारत पंधरा बाय एकोणतीस फुटामध्येच केलं, फार कमी खर्चामध्ये, परंतु एक चांगल्या पद्धतीचं वाचनालय आम्ही या परिसरामध्ये त्यांच्या नावानं आमचे मदन वाघमारे आणि सगळे चालवत आहेत. ते वाचनालय आम्ही चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय नक्कीच. म्हणून मी मगाशी विचारलं किंवा परळी तालुक्यात तुमचं अधिवेशन झालेले आहेत का, नसेल तर आम्ही त्याचं स्वागत घ्यायची तयारी करतो आणि या चळवळीला आपण सर्वजण मिळून ती आजच्या काळाची गरज म्हणून, नव्या पिढीसाठी आपण जन्माला घातलेल्या लेकरांचं भविष्य म्हणून येत्या काळामध्ये एक वैचारिक शिदोरी, एक वैज्ञानिक दृष्टिकोन, एक विवेकवादी दृष्टिकोन, एक चिकित्सिकपणा चिकित्सकपणा हा सगळा येत्या काळामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून लोकशाही मूल्य आणि संविधानाची मूल्य जोपासण्यासाठी हे एकोणपन्नासावं ग्रंथालयाचं वार्षिक अधिवेशन नक्कीच कृतिशील कार्यक्रम देईल आणि या चळवळीतला एक पाईक म्हणून आपल्या या सगळ्या लढ्या आणि आंदोलनामधला घटक आम्ही बनू. शेतकऱ्यांचा सुद्धा जो या इतिहास आणि जे सांस्कृतिक चळवळ या महाराष्ट्राला शेती संस्कृतीची आहे ती सुद्धा या ग्रंथालयाच्या आणि या साहित्याच्या माध्यमातून आपण नक्की पुढे घेऊन जाऊ. आणि म्हणून सर्वजण मिळून आपलं हे वैभव कसं राहील हे टिकवण्यासाठीच्या लढ्यातला भाग आपण बनूया. एवढंच या प्रसंगी आपणा सर्वांना पुन्हा एकदा या अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.